ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरची पूड डोळ्यात टाकून माय लेकरासह 5 जणांवर हल्ला. मांडेदुर्गमध्ये शेतीच्या वादातून घटना, 29 जणांवर गुन्हा. कुटुंबातील माय लेकरांसह 5 जणांना डोळ्यात मिरची पूड टाकून 30 जणांच्या जमावाने हल्ला करून तलवार, कुऱ्हाड, लोखंडी रॉडने मारहाण करून गंभीर जखमी केले. ही घटना शुक्रवारी सकाळी 10च्या सुमारास मांडेदुर्ग येथील डोंगराकडील शेतात घडली. या प्रकरणी 9 महिलांसह 29 जणांवर चंदगड पोलिसात सोमवारी गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
रुक्मान्ना गणपती पाटील, अनिल तुकाराम पाटील, तुकाराम हुल्लाप्पा पाटील, संभाजी निंगाप्पा पाटील, किरण संभाजी पाटील, संजय रामू पाटील, रामू निंगाप्पा पाटील, रामकृष्ण महादेव पाटील, नारायण वैजू पाटील, सुनील जानबा पाटील, मनोहर नाना पाटील, नाना हुल्लाप्पा पाटील, मारुती ज्योतिबा पाटील, गजानन मारुती दोघांची प्रकृती गंभीर. मारहाणीचा प्रकार शुक्रवारी सकाळी घडला, मात्र त्याची तक्रार सोमवारी चंदगड पोलिसात झाली. यातील जखमींपैकी दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याने पोलिसांनी तात्काळ कारवाई करत 29 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. पाटील भरमान्ना मारुती पाटील, तानाजी भरमान्ना पाटील, विष्णू ज्योतिबा पाटील, रामकृष्ण राजाराम कृष्णा पाटील, पूजा तानाजी पाटील, संजीवनी संजय पाटील, सुनीता सुनील पाटील, स्नेहा मारुती पाटील, सुरेखा उर्फ राजश्री राजाराम पाटील, कमळाबाई मारुती पाटील, सुनंदा विष्णू पाटील, रेणुका रुक्मान्ना पाटील, रूपा विठ्ठल पाटील सर्व राहणार मांडेदुर्ग व रमेश मुतकेकर मूळगाव कुदनूर सध्या राहणार मांडेदुर्ग या सर्वांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मांडेदुर्ग येथील डोंगरकडील गट नंबर 246 मधील 24 एकरपैकी 5 एकर जमिनीत पाटील व येरोळकर कुटुंबात गेल्या कित्येक वर्षापासून वाद आहे. रविवारी या वादाचे पर्यवसान हाणामारीत झाले. पाटील कुटुंबातील 30 जणांच्या जमावाने डोळ्यात मिरची पूड टाकून लोखंडी रॉड व काट्यांनी मारहाण करून येरोळकर कुटुंबातील संतू गोविंद येरोळकर, शांता संतू येरोळकर, अमोल संतू येरोळकर, अभिजित संतू येरोळकर व आकाश संतू येरोळकर यांना जबर मारहाण केली. यामधील दोघांची प्रकृती चिंताजनक आहे. या प्रकरणी गुन्हा दाखल झाला असून पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलिसांचा तपास सुरू आहे. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.